लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री शहराचे जागृत देवस्थान समजले जाणारे हजरत सय्यद जमाल शहा वली यांच्या संदलनिमित्त शहरात मोठ्या जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. याबाबत सविस्तर माहिती अशी की शहरातील सर्व धर्मीयांचे जागृत देवस्थान समजले जाणारे हजरत सय्यद जमाल शाह वली रहेमतुल्लाह यांच्या संदलनिमित्त पारंपरिक पद्धतीने शहरातील देशमुख यांच्या घरातून संदल काढण्यात आले. संदल आणि गलाफची थाळी वारसप्रमाणे मुजावर सय्यद मुजम्मिल यांच्या डोक्यावर देण्यात आली. तसेच फुलाची चादर नासेर मेहताब शहा यांच्या घोड्याच्या पाठीवर ठेवून वाजत गाजत शहरातून मिरवणूक काढण्यात आली. संदलनिमित्त पारंपरिक वाद्य म्हणजे चार प्रसिद्ध बँड पथक आले होते. त्यांनी आपापल्या कलेतून गीत गायले. तसेच परंपरेनुसार न्हावी समाजातर्फे एका बैलगाडीत सनई चौघडा वाजवण्यात येत होते. तर दर्गा परिसरात माजी नगरसेवक सदस्य अफसर हुसेनी मित्रमंडळतर्फे लंगर म्हणजे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचे अनेक भाविक भक्तांनी आस्वाद घेतला. दर्गावर संदल चढवल्यानंतर मिलादचे कार्यक्रम ठेवण्यात आले होते. मिलाद पथकाने वलीच्या शानमध्ये अनेक मिलाद गायले. मिरवणुकीत फुलंब्री पोलिसांतर्फे मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मिरवणुकीच्या सुरुवातीपासूनच पोलीस निरीक्षक संजय शहाणे, पोलीस उपनिरीक्षक शरद वाघुले, गोपनीय शाखेचे police Anil Shinde, Pankaj Rohe, Dinkar Pandhare, Anit Pachange, M N Badak, Sunil Sonawane, Shankar Chavan, Ganesh Kale, police वाहन चालक राजू तेलगोटे यांच्यासह दंगा काबू पथकची तुकडी मागवण्यात आली होती. आजपासून उरूस सुरू झाला आहे. ते आठ ते दहा दिवस सुरू राहणार असून उरूस कमिटीतर्फे सांगण्यात आले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी मराठवाडा उपसंपादक, औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.